कमेंट केली होती, दादा तुम्ही मटेरियल कमी वापरताय, निमच दाखवताय.
तर तसं नाही दादा, निमन आहे.
दादा तुमच्या कोकणात नारळ फुकट आहे तो म्हण आहे बरं का. तिथं नारळ घ्यायला गेलं तर पंचवीस रुपयाला एक आहे, तुमच्या तिथं फुकट आहे असं म्हणते ती. अहो हाही मसाला तुम्ही कितीही क्वांटिटीत वापरा, खाल्लं तिखट लागेल पण तुमच्या पोटात पळणार नाही किंवा त्याचा साईड इफेक्ट कुठला होणार नाही. असा मसाला आपण तयार करत नाही की जेणे कोणाला हानी व्हावं.
मसाला आपण असा बनवतोय की चवीला पण लागला पाहिजे. शर
तुम्ही तेल तिखट घेऊन भाकरी सगळं खाल्ला तर तुम्हाला हाय असं चालला पाहिजे मसाला.
आपल्या भाषेत इसूरून भाकर व का नाही, आपल्या भाषेत इसूर भाकर घेऊन जरी खा
आणि सगळं हाय तिखट होण्याचा म्हणलं तर लवंगा आणि मिरं, आणि जर ज्यादा क्वांटिटी टाकलं तुम्हाला तोंडात घास घालू देत नाही, नुसता ठणका हाणणार.
तेवढं आहे.
आता तसल्या भाजीचा आणि तसल्या मसाल्याचा काय उपयोग आहे हो? चव लागली पाहिजे.
पण ते नमस्कार माझ्या बहिणीशीनला, सगळ्या भावाशीनला. तर बघा आज हाय पौर्णिमा, आपण आहे हनुमान जयंती. तर बघा ही सगळं सारवून घेतलंय मी आज. म्हणलं चला सकाळ सकाळ पहिलं सारवून घेऊन शिना देवपूजा ही करून घ्यावावं. अं, देवपूजा ही झाली बरं का मित्रांनो. रांगोळी मला लय अशी येत नाही व, म्हणून ह्या मी आपलं असं एवढं फुल काढते बघा. आपल्याला येत नाही, जे येत आहे ते आपण करायचं का नाही सांगा बरं. या हे असं सगळं सारवून घेतलंय मी, फारी ठेवली आहे, नाही तर तुम्ही म्हणसाल काय ताई काय ठेवलंय ग. तर ह्या इकडं आपलं दूध तापतंय. अहो लय आपदा उठती वाऱ्या कावराची. अहो हे दूध पण एकदम मस्तपैकी तापलंय हाय का. साय कशी आली या, दूध चांगलं तापलं का नाही म्हणजे साय येते चांगली व. तुम्ही म्हणसाल जागती कशा पाय, तर धुळं येऊ नये घाण पडू नये म्हणून शोना जागती या. धूर लागला बघा, काय करायचं. झालं का नाही कारभाऱ्यांचं आमच्या कुणा ठेवाय, कारभाऱ्यांचं काय चालू आहे काय नाही, काय चालू आहे व दाजी?
कपडे घालायला चालू आहे ती, काय झालंय तुला कपडे घालोस तर पण दम नाही.
<laughs> दाजी <laughs> दाजीच चालू आहे ती वा कापड कापड घालायला. आ
बर असू दे, तुझा दाजी आहे, मग माझी बायको कुठे गेली? ती माझ्या बायकोला पहिले आणून दे.
मी मित्रांनो आमचं नातं असं आहे दोघांचं, पहिलं मेवना मेवणीचं. मग <laughs> नाही व मित्रांनो तसं काय नाही.
काय नाही बकास आहे, बकास बकास, असलं खोटं बोलायचं नाही.
ओ दाजी खरं बोला.
तुझा दाजी मी आहे ना, मग माझी बायको कुठं आहे ती आणून दे, चल पटकन.
हा अव मेहुणी नेहमी बायको असती व, माहित आहे का तुम्हाला? इत नाही का?
पण तू माझी मिळवणी नाही. नाही बायको आहे, मग तू दाजी कशाला म्हणते?
बर बायको आहे ना, मग रुसवा गेला का नाही?
ती रुसवा जाऊ दे नाही तर राहू दे.
<laughs> तर बघा ह्या आपल्या मिरच्या अशा वाळू घातल्या त्या आहे का. ह्या एक ठिका मिरच्या आणलेल्या आहेत त्या, सगळ्या अशा वाळू घातल्या त्या इकडून. तर ही असा एक ढीग लाभला इथं, हे नीट करायचे आहेत त्या, अजून नीट उन्हात घालायच्या आहेत त्या. ह्यांनी लागल्या तर या पसरू लागायला, ह्यांनी काम करू लागते तर बरं का मित्रांनो. घालते तर एवढा तेवढा वाद असतं, एवढं तेवढं चालतं, पण काम करू लागते. तर जिथं म्हणजे नडू देत नाही तर मला, जिथं मी नडते तिथं खंबीरपणे माझ्या पाठीशी उभं राहते तर बरं का. माझं स्वामी तर सगळ्यांना आहे तर माहीतच आहे, पण माझा कुंकवाचा धनी सुद्धा माझ्या संग खंबीरपणे उभा आहे मित्रांनो, का नाही वा? आव भांडत असते तेवढं तेवढं.
कशाला भांडायला?
आता बायको आहे म्हणल्यावर बायको भांडणारच का नाही सांगा बरं मित्रावर, आ का नाही भांडत?
तर बघा आपण हे आणल्या होत्या आठ किलो मिरच्या. आता यात घाण गुण निघून सहा सात किलो होतील. यात गदाळ निघणार आहे भरपूर.
घाण निघणार आहे, घाण घेऊन बघावं लागते मित्रांनो. नुसते आणले त्या म्हणून शिना नुसतं हे करून तसं चालतंय का सांगा बर? स्वच्छता केली कशाला, नीटनीटकं सगळं करून शिना करावं लागणार आहे. कांदा ही ठेवलाय चिरून शिना. आज आपल्याला कोणत्या पण परिस्थितीत ही सगळं नीटनीटकं करून शिना आज आपल्याला इसूर मुटका इसूर करायचा आहे. तिथं काय बी आहे काय व? तर मित्रांनो ही जी बी आहे ती बघा नीट करावं लागते.
हा
तर बी काय आपण जास्त घेतच नाही,
बी घेतच नाही हे, आपण फक्त देठं पिठं काढून मिरच्या तेवढ्या घेतोय. मागल्या वेळेस एवढं असं बी आहे तर त्या ठिक्यात भरून टाकलेलं.
भरून ठेवल्या ते, कारण की कसं आहे बी घेतलं का नाही ती डंकवाली पण म्हणती जरा फुटत नाही, तर त्यामुळं आपण बियाच्या काय नादी लागत नाही. ती घाण घुण आहे ती एका ठिक्यात भरून ठेवायचं.
आता ह्या बघा सगळ्या मिरच्यांची देठं काढून ही बी आणि खाल्ली घाण काढून कमीत कमी ह्यात दीड किलो तूट होत्या. ज्या मिरच्या आणल्या त्या त्यात दीड किलो कमी होणार.
मग आता बघा आता ते होणारच आहे की व. सगळं जर म्हणल्यावर मग आता फायदा तोटा बघून चालतंय का सांगा मित्रांनो? तोटा कुठं नाही कुठं होणारच आहे. सगळाच फायदा बघत बसलं तर चालतंय का? हे आता आता कमीत कमी दीड दोन किलो म्हणतात आहे, पण हे आता देठ आहे ती घाण आहे घुण आहे खडा स खुडा बघावं लागतंय, सगळी स्वच्छता नीटनेटकी करावं लागते या. हा
काल आम्हाला एका दादानं कमेंट केली होती, दादा तुम्ही मटेरियल कमी वापरताय, निमच दाखवताय.
तर तसं नाही दादा, निमन आहे.
दादा तुमच्या कोकणात म नारळ फुकट आहे तो म्हण आहे बरं का. तिथं नारळ घ्यायला गेलं तर पंचवीस रुपयाला एक आहे, तुमच्या तिथं फुकट आहे असं म्हणते ती. अहो हाही मसाला तुम्ही कितीही क्वांटिटीत वापरा, खाल्लं तिखट लागेल पण तुमच्या पोटात पळणार नाही किंवा त्याचा साईड इफेक्ट कुठला होणार नाही. असा मसाला आपण तयार करत नाही की जेणे कोणाला हानी व्हावं.
मसाला आपण असा बनवतोय की चवीला पण लागला पाहिजे. शर
तुम्ही तेल तिखट घेऊन भाकरी सगळं खाल्ला तर तुम्हाला हाय असं चालला पाहिजे मसाला.
आपल्या भाषेत इसरून भाकर व का नाही, आपल्या भाषेत इसूर भाकर घेऊन जरी खाल्लं तरी काय होत नाही,
आणि सगळं जर मसाला ह्यात टाकत बसला तुम्ही नुसतं मिरं लवंगा धन धन तर काय धन्याने तिखट होत नाही, चव येते, कडकपणा येतो जिऱ्याने.
चव येते कालवून मिळून ते खम
पण विषय फक्त हाय तिखट होण्याचा म्हणलं तर लवंगा आणि मिरं, आणि जर ज्यादा क्वांटिटी टाकलं तुम्हाला तोंडात घास घालू देत नाही, नुसता ठणका हाणणार.
तेवढं आहे.
आता तसल्या भाजीचा आणि तसल्या मसाल्याचा काय उपयोग आहे हो? चव लागली पाहिजे.
पण त्यांनी काय का म्हणा, पण आपण ज्यांना दिलाय त्यांनी तर तुम्हाला सांगितलं नाही चांगला आहे मसाला किंवा काय खराबी नाही.
आणि आम्ही मटेरियल वापरतो हे तुम्हाला पहिलंच सांगतो, एका किलोला पाव किलो मसाल्याचं मटेरियल जातं, कमी नाही दादा ते.
तुम्ही नाराज होत जाऊ नका हो. किरकोळ अशा कमेंटवर लक्ष देत जर बसला तर कसं व्हायचं मला सांगता. ध्यान देत जाऊ नको कौशन, आता तुम्हीच तसं करताय.
तसं नाही, त्यांनी सांगितलं तुम्ही मसाल्यात मटेरियल कमी वापरताय, निम्मं दाखवताय.
आ त्यांना माहित नसल किंवा त्यांच्यात करत नसतेली.
तुम्ही एकदा मसाला आमचा घेऊन बघा आणि त्याची टेस्ट करून सांगा आम्हाला की मसाल्यात मटेरियल कमी आहे का जास्त आहे आणि कसा लागतोय ते.
मिरच्या जर बघितलं तर मित्रांनो तुमच्या डोळ्यात देखत आहे, मिरच्या थोड्या आहेत त्या का किंवा घाण आहेत त्या का, का पिवळाट आहेत त्या, ह्यात तुम्हाला एक ही मिरची अशी दिसती का बघा. मिरच्या आपण शेतकऱ्याच्यात आणतोय, मिरचीची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. आपल्याला करायचं आहे,
हो बाई, लवंगी मिरच्या म्हणल्यावर अशा येते त्या. आता ह्यात एखादं झाड असणार आहे तसं मी नाही म्हणत नाही, भलं शेतकऱ्यात असू द्या पण राहणारच आहे. काय या अशा अशा मिरच्या लांबवर येणं. लवंगी मिरची प्युअर म्हटलं तर बारीक मिरची, ती लाल भडक मिरची कलर कसा आहे दिसतोय बघा. आणि यात बिगडी मिरची वापरायची गरज नाही.
आम्ही वापरतच नाही मित्रांनो बिगडी मिरची. आम्हाला लय म्हणजे मला तर लय ताईंनी विचारलं बहिणीनं माझ्या की काही तर ताई तू ह्यात वापरते का, तर तसं काय आपण वापरत नाही. आपली एकच मिरची आहे ती पण लवंगी मिरची हाय ती हाय, सगळं काय आहे ती तुम्हाशीनला सगळ्याशीनला दाखवून शिना करती, काय तसलं डुप्लिकेट नाही किंवा काय नाही. इथं कांदा चिरून ठेवलाय. हा
तिथं कांदा चिरून ठेवलाय, तिकडं सांडगं वाळते तर.
मित्रांनो आपल्याला नाही खाट, एक खाट आणायची, त्या खाटावर मला हातराय करा येईल. आता कसं आहे नाही त्या वस्तू आपल्यापाशी म्हणून हे असं वर कुठं पण ठेवावं लागतंय, म्हणाला घाण घुन जावणी धुळा ही बसूनी म्हणून शिना वर ठेवावं लागतंय व खाली कोंबड्या ही असते त्या.
आणि ह्यात काय दुरळा बसाय, खाली ठेवलं तर कोंबड्या खाते त्या, पिल्ली खाते ती.
हा मुळे खाली मी कांदा ही काय ठेवत नाही, ही असलं वरच ठेवते,
आता मिरची वाळू घातली त्या पण मिरचीला कोंबडी तोंड लावत नाही.
येत सुद्धा नाही, कारण की तिचा लांबच आहे खाकाना, त्यामुळे तिकडे येत नाही ती, अजिबात फिरकत सुद्धा नाही ती. तर मित्रांनो असं सगळं हाय बघा, जे काय हाय रिअल ती तुम्हाला सगळ्याशींना दावती. तुमचा सपोर्ट असाच कायम आमच्या परिवारावर राहून द्या. सगळ्यांचं फोन येते तर सगळी चांगली प्रेमानं बोलते ती, सगळं उलट चांगलं चार शब्द मला सांगते ती, खचू नको, तुझं जे चालू आहे ती चालू ठेवू, तुझी लेकरं तुझ्या संग आहे ती, तुझं मालक तुझ्या संग आहे. तर ज्या वेळेस एवढी सगळ्यांचा प्रेम आणि स्वामींचा आशीर्वाद माझ्या संग आहे, मग कशाला खाचायचं आहे व? कधी तर येईल की एक ना एक दिवस तर. हा या परिस्थितीत लढत राहायचं, खंबीरपणे उभं राहायचं. आपल्याला घालून पाडून जर एखादा व्यक्ती बोलत असेल माझ्यापाशी एवढा आहे तुझ्यापाशी तेवढं नाही, तर त्याला भ्यायचं नाही, ती डोक्यात घ्यायचं नाही. जर ती डोक्यात घेतलं ना हे आपलं मग बंद पडतंय वा. मग अनेक विचार डोक्यात येतात, मग वाटतं की जीवन नसलेलं बरं, आपलंच कसं पाय असलं नशीब. तर नशीब माझं लय चांगलं आहे, कारण की व सोन्यासारखं दोन वाघ आहेत मला.
दोन लेक आहे तुम्हाला, त्यामुळं काय टेन्शन घ्यायची गरज नाही. आज ना उद्या माझं वाघ बदल त्याला परिस्थिती, पण ह्या परिस्थितीत लढायला ताकद देणार तर आहे का नाही तर माझ्या संग सांगा बरं. आता बघा ह्यांच्या संग भांडायला मजा येते व, एवढं तेवढं भांडावं लागतं. नाही लय गोड बोललं का ना मग लय डोक्यावर चढते व, मग उस भांडावं पण लागतं, बोलावं पण लागतं, म्हणवावं पण लागतं, मग काम करत नाही ते.
डोक्यावर बसल्यावर तुला झेपल का?
डोक्यावर म्हणजे ती बायकोची मन आहे व,
बायकोची म्हण आहे का बायांची म्हण आहे?
बायकोची मन आहे, कळलं का?
आणि ती परत नीट ठेव, नाही कलटी हाणली म्हणजे सगळं पडल.
काय सुद्धा पडत नाही, एकदम रेडी. तर माझं दूध मित्रावर बोलत बोलत गेलं बघा आटून. दाद्या तिथं बसलंय, पण दाद्यानं पण दूध तापतंय, दुधाला जाळ हाय की उतरून ठेवू का मम्मी, काय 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 नाही. काय का ह्या बाई कसं चालू आहे
दादूच चालू आहे आपलं निवांत मोबाईल बघायला, कोण नाही तोपर्यंत.
दादा? पेपर आहे तर राजा, अभ्यास करायचा. मोबाईल स्विच ऑफ आहे म्हणतोय. कसा जाळ लागलाय डुनू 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 डुनू. आपली करती बायको चुलीवर भाकरी कालवण रिटून शिनाक करून घालती खायला, खाते ती आपली धूर लागून, नाही तर काय का होईना, वार का येईना, काय का होईना. याला आडूसा करा म्हणती, किती दिवस झालं तर करणार या. आ प्यायचंय का दूध?
अजून उन्हाळ्याचा दिवस आहे. औ
दूध प्यायचंय का?
नग जावा
कसं आहे, कशी आली भाकरी आणि साय कशी आली?
लावा येरजू,
आव
लावा येरजू, तेवढंच निघल काय तर अर्धा भर लिटर तूप
रातचं दूध तसंच आहे, आताचं दूध तसंच आहे. हे थोडं निमच घेतलं या, कारण की ओंकार मागाशी म्हणला होता ती काय हे करायचंय, चिकू आणली ते चिकू, ती ज्यूस करायचा आहे म्हणला, ज्यूस भांडा आण तू म्हणला आणटीगंड.
ज्यूस.
ती एक ओंकारला नाद लागलाय बघा. आ करू नको म्हणलं तर रागाला जातं व परत मग म्हणतं मी करायला लागली की आडवी पडती.
अहो पण तुम्ही गुलाबजामुनला खावा बनवलाय, ती कधी बनवायचा आहे?
मित्राव त्याला तर हात लागना त्या गुलाबजामुनला बघा, खावा करून शिना ठेवला या, त्याला नुसतं मळायचं आणि गोळ्या त्याला सोडायच्या त्या, पण त्याला टायमिंग गाव नाही.
हा
ही करोस तर भाकरी कालवणाचा वकूत होतोय, भाकरी कालवणाचा वकूत होस तर रानात जित्राबाचा वकूत होतोय, जित्राबाचा होस तर धुणं पडलेलं आहे, भांड पडलेलं आहे, खरकट मरकट पडलेलं आहे, लोटायचं, परत शेरड वरडते ती. किती काम करायचं सांगा बरं तुम्ही. तर चला मित्रांनो, अव आज लय काम आहे मित्रांनो, चला आज घेऊया इसरू करून शिना.
बरं जाऊ दे, तू काहीच काम करू नको, निवांत बस, राहू दे.